नमस्कार, मी बाबासाहेब पुंजाजी गायकवाड. एक वर्षापूर्वी सरपंचांच्या मदतीने आणि बोरनारे साहेब यांच्या मदतीने रोजगार हमीच्या कामातून मला हे शेततळं मिळालं. माझी जमीन कोरडवाहू होती, त्यावेळेस मला कांद्याचं उत्पन्न एकरी 30-40 क्विंटल निघायचं. आता जवळजवळ 150-200 क्विंटल मी उत्पन्न घेतो शेततळ्यामुळे. आता आम्ही पहिलं पीक विमा काढायचो तर आम्हाला 2-3 पिकांचे 3-1 हजार रुपये लागून जायचे. पण आता ते शिंदे सरकारने जी योजना राबवली शेतकऱ्यासाठी 1 रुपया पीक विमा, काय मग आमचा ओला दुष्काळ पडो की कोरडा दुष्काळ पडो ते आम्हाला फायद्याचं झालं, असं या सरकारने काम केलं. मी आमदार साहेबांचे, बोरनारे सरांचे आणि शिंदे साहेबांचे आभार मानतो की त्यांनी इतकं चांगलं काम केलं. हे परत त्यांचंच सरकार यावं ही माझी इच्छा आहे मनापासून.